प्रेग्नन्सीमध्ये आईने केलेली एक छोटीशी गोष्ट बाळाचं भविष्य बदलू शकते. तुम्ही ती करताय का? मी डॉक्टर विनय, प्रेग्नन्सीच्या प्रत्येक टप्प्यावर तुमच्यासोबत. वृत्ती आय हेल्थमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रेग्नन्सीमध्ये आई आणि बाळाचं आरोग्य सांभाळणं खूप महत्त्वाचं असतं. आयर्न टॅबलेट्स हे त्यासाठी खूप आवश्यक आहेत, कारण या टॅबलेट्समुळे तुमचं आणि बाळाच्या रक्ताचं आरोग्य सुधारतं आणि अनिमिया टाळता येतं. काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा. आयर्न टॅबलेट्स घेताना संत्र, मोसंबी किंवा लिंबू पाणी असं काही सिट्रस फळ खा. याने टॅबलेट्समधलं आयर्न शरीरात चांगलं ॲब्सॉर्ब केलं जातं. टॅबलेट्स घेतल्यावर तुम्हाला जर पोट बिघडल्यासारखं वाटत असेल तर तुमच्या डॉक्टरांना लगेच सांगा. या साध्या सवयी तुमचं प्रेग्नन्सी जर्नी सोपं आणि आनंदी करतील. आई आणि बाळाच्या आरोग्यासाठी हा सल्ला महत्त्वाचा आहे. सेव्ह करा. प्रत्येक आईला हे माहिती असायलाच हवं. आजचा विषय आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करा आई होणाऱ्या प्रत्येका.